जो यह पढे हनुमान चालीसा, होय सिद्धी साखी गौरीसा. हनुमान चालीसामधले हे एक ओवी आहे. आज आपल्या जळका गावामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे आपण कार्यक्रम करतच असतो, पण हनुमान चालीसाचं पठण हा त्रिदिनात्मक कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि 3 दिवसामध्ये प्रत्येकाचं 108 वेळेस हनुमान चालीसाचं पठण व्हावं असं शशी महाराजांनी आताच सांगितलं. श्री हरिभक्तीपरायण शशी महाराज आणि जगन्नाथ महाराज आणि ग्रामस्थ युवक आणि युवती आपण खूप चांगल्या प्रकारचा हे पाठ करून राहिलेले आहात. बऱ्याच वेळा असं होतं की महिलांनी करू नये, महिलांनी करू नये. याच्याकरता गोस्वामींनी तुलसीदास स्वामींनी अगोदरच लिहून ठेवलं, कोणी करू नये असं नाही. जो यह पढे हनुमान चालीसा, जात धर्म पंथ स्त्री पुरुष लहान मोठा कोणी का असत नाही, त्याच्या त्या सगळ्या पठणाला त्या अनुष्ठानाला प्रत्यक्ष भगवान शंकर साक्षी आहे. आणि त्या पठणामुळे आपले सगळे चांगले कामं जे आहेत ते सिद्धीला पावतात. जो यह पढे हनुमान चालीसा, होय सिद्धी साखी गौरीसा. गौरीसा म्हणजे भगवान शंकर. भगवान शंकर साक्षी आहेत. प्रत्येक गोष्टीला साक्ष महत्त्वाची असते. भगवान शंकर म्हणतात, जो श्रद्धेने हनुमान चालीसाचं पठण करतो, कोणी का असत नाही, त्याचे चांगले जे काही विचार असतील, चांगले कामं जे असतील, ते प्रभू रामचंद्र बजरंगबली हे पूर्ण करतात. म्हणून जय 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 हनुमान गोसाई, बजरंगबलीचा आपल्याला जय जयकार करायचा आहे. आणि जय हनुमान ज्ञान गुण सागर, ज्ञानाचे गुणाचे ते समुद्र आहेत. हनुमान चालीसाच्या पठणाने आपल्या अंतःकरणामध्ये एक भाव निर्माण होतो. आता हनुमान चालीसा आपल्याला जे भेटते त्याच्या खाली अर्थही असतो.
निवांत मोकळ्या टायमामध्ये आपण ते वरचे त्याचा दोहा हे वाचायचं झाल्यानंतर खालचा अर्थ वाचायचा, म्हणजे आपल्या लक्षात येत राहील. हनुमान चालीसाचं पठण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि जो करील त्याच्याकरता, याने करू नये त्याने करू नये असं काही बंधन त्याच्यात टाकलेलं ठेवलेलं नाही. त्याप्रमाणे आपण हनुमान चालीसेचं हे सगळं पठण करून आलेले आहात. आपल्या श्रद्धेप्रमाणे आपापले जे जे काही चांगले विचार असतील ते दृढ होत राहावे हे बजरंगबलीच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. नाम सप्ताह, आता देवीचं मंदिर झालं, भगवान शंकर मात्र वाट पाहून राहिले तुमची. ते म्हणतात सगळं केलं आणि मला उन्हातच ठेवलं यांनी. तर हळूहळू हळूहळू होऊन जाईल ते. जागा सगळी मोकळी, अजून जे मोकळी जागा आहे तिथे पेवर ब्लॉक बसून जातील. हा चांगला चौक दिसायला लागला. शाळा दुसरीकडे नेली म्हणतात ना सर, मग शाळा तिकडे गेली की हे आपल्याला वापरायला, मग हे थोडंसं रंगरेपुरी करायचं, मग आपल्याला सगळं साधू संत राहण्याकरता हे सगळं कामाला येऊन जाईल. चांगल्या प्रकारचं आपण हे काम केलं आणि असेच काम आपल्याला आपल्या हातून होत राहावं. गावामध्ये अनेक जाती धर्माचे लोक असतात, ज्यांनी त्यांनी आपापली उपासना कोणालाही धक्का न लावता ह्या राष्ट्राचा स्वाभिमान कायम ठेवून आपण हे करत राहिलं पाहिजे. आता आम्ही मगाशी पाहिलं, इथं तुमचा कार्यक्रम चालू आहे आणि पत्रवाळ्या रस्त्यावरच आहेत. म्हणजे एका बाजूने काम करायचं आणि दुसऱ्या बाजूने घाण करायचं, तर असं काही दिसता कामा नाही. आपला कार्यक्रम झाला की रस्त्यापासून स्वच्छ दिसलं पाहिजे. हे तरुण मंडळाचं काम आहे. काही मंडळी म्हणतील सरपंच पाहून घेतील, सरपंच काय पाहतील, तुम्हाला तुमच्या दारापुरतं करता येत नाही का? सरपंचाचं काम जरी असलं तरी आपण आपापलं घर, आपापलं दार, कार्यक्रम ज्यावेळेस असतो त्यावेळेस हे सगळं तरुण मंडळावर जबाबदारी असते. सगळं स्वच्छ करणं आपलं काम आहे. नाही तर 4-4 महिने सांगावंच लागतं, बोर्ड लागत नाही, लावावं लागत नाही, इथे सप्ताह झाला म्हणून. मनुष्य आल्या आला लक्ष का हो, इथे काहीतरी कार्यक्रम झाला का म्हणून, तुम्ही कसं ओळखलं, म्हणजे पत्रावळ्या पडल्या आहेत म्हणून. कोणी उचलतच नाही त्यांना. मग पावसाने त्या भिजट होतात, वाऱ्याने उडून जातात. शेवटी माणसं करत नाही तर निसर्ग त्याला करते मग. तर आपण हे स्वच्छ केलं पाहिजे आणि ते काही मोठं अवघड नाही, बाकीचे सगळं होऊन जाईल. आता ससे महाराजांनी सांगितलं, काल लोखंडे पाटलांनी आपला निरोप दिला की पंढरपूरला आपल्या पांडुरंगाच्या जवळजवळ 150 गायी आहेत. चारायचं सगळं असते, परंतु आपला त्याच्यामध्ये हातभार म्हणून दर आठवड्याला आपण पाहतो 8,000 9,000 एका वेळेस लागतात. तर 9,000 भरपूर आहे, 11,000 बरं, 2 शिल्लक राहते तर. तर आठवड्याला आपण मग आता हे सगळे रक्कम आपण बाळासाहेबांच्या जवळ द्यायची. बाळासाहेब आपले अयोध्येचे जे हे आहेत दादा, त्या दादाकडे ते त्यांच्या नावावर ते मग एकूण मोबाईलवरून पाठवतात. त्यांच्याकडे पैसे गेले की ते शेजारी त्यांनी शेतात असं चारा पाहून ठेवलेला असतो आणि मग ते चारावाल्याला सांगून तो चारा तिथे गोशाळेत पोचवते आणि तो पोच झाला की त्याचे फोटो येतात, एवढा चारा आला, त्याला लगेच पावती दिल्या जाते की एवढ्या रकमेचा चारा आला. अशा पद्धतीनं आपल्याला ते करायचं आहे. नाहीतरी काय आपले काय आता थोडे थोडे पैसे म्हटले तर कुठेही जातातच, पानखान्यात जातात, काही कशात.